नमस्कार. राज्यामधील लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर असून राज्यामधील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर आज संपली आहे. राज्यामधील लाडक्या बहिणींच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये आज सकाळी या योजनेच्या अकराव्या हप्त्याचे पैसे राज्य सरकारने जमा देखील केले आहेत, ज्याचा की मेसेज तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता. राज्यामधील भरपूर साऱ्या जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी सकाळी या मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम जमा झाली असून तुमच्या बँक खात्यामध्ये देखील हा अकरावा हप्ता जमा झाला असेल व तसा मेसेज तुमच्या मोबाईलमध्ये प्राप्त झाला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट म्हणा किंवा हप्ता जमा झाल्याची माहिती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. कारण की राज्यामधील कोणकोणत्या जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी पैसे जमा झाले आहेत याचा एक अंदाज आम्हाला लागेल. तसेच यामधील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज सकाळी या योजनेच्या पहिल्या टप्प्याचे वितरण राज्य सरकारने केले असून ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आणखी देखील हा हप्ता जमा झाला नसेल त्यांना तात्काळ त्यांच्या मोबाईल फोनद्वारे घर बसल्या केवळ पाच मिनिटांमध्ये सर्वात सोपे आणि साधारण दोन कामे पूर्ण करून घ्यायचे आहेत व तात्काळ त्या क्षणाला तुमच्या बँक खात्यामध्ये हा मे महिन्याचा हप्ता जमा करून घ्यायचा आहे. म्हणजे त्याची रक्कम घर बसल्या एका क्लिकमध्ये तुमच्या मोबाईल फोनमध्ये प्राप्त करून घ्यायची आहे. तर मग ते नेमके कोणते काम आहे व ते काम तुम्ही कशा प्रकारे पूर्ण करून घेऊ शकता याची तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच असून ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये अजून पण हा चालू महिन्याचा हप्ता जमा झाला नाही त्यांनी ते दोन कामे तात्काळ पूर्ण करून घेणे बंधनकारक असणार आहे. जर तुम्ही आजचा व्हिडिओ नजरअंदाज केला किंवा पुन्हा कधी करू असे म्हणून व्हिडिओ अर्धवट पाहिला तर तुम्हाला काही केले तरी या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाहीत आणि याची दक्षता राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींनी घ्यायची आहे. कारण की तुमच्याकडे केवळ दोन दिवसाचा टाइम असून या दोन दिवसामध्ये तुम्हाला केवळ पाच मिनिटे वेळ काढायचा आहे आणि घर बसून तुमच्या मोबाईलद्वारे फक्त ही दोन कामे पूर्ण करून घ्यायचे आहेत आणि या महिन्याच्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये त्या क्षणाला मिळवायचे आहेत. तर मग इतर गोष्टीमध्ये जास्त वेळ न वाया घालवता थेट व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजची सविस्तर अपडेट या ठिकाणी जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग लाडक्या बहिणींनो, अखेर आज सकाळी सकाळी लाडक्या बहिणींनी आपला मोबाईल हातामध्ये घेतला व त्यांना थेट आश्चर्याचा धक्काच बसला, कारण की त्यांना खूप दिवसापासून प्रतीक्षा लागलेल्या या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये प्राप्त झाले होते व तसा मेसेज त्यांच्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलेला होता. त्यामुळे त्यांनी तात्काळ त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला शेअर केला व आमच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत, धन्यवाद असा देखील कौतुकाचा मेसेज आम्हाला या ठिकाणी पाठवला आहे. कारण की आम्ही आमच्या मागील व्हिडिओमध्ये अशा प्रकारची माहिती दिली होती की उद्यापासून राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार असून जर तुमच्या बँक खात्यामध्ये उद्याच्याला या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले तर कृपया करून आम्हाला तुमच्या मेसेजचा स्क्रीनशॉट पाठवा किंवा तशाबद्दलची माहिती आम्हाला कमेंट करून कळवा. आणि ज्या पण लाडक्या बहिणींनी आम्हाला मेसेज पाठवला आहे किंवा तशी माहिती कमेंटमध्ये पाठवली आहे त्या सर्व लाडक्या बहिणींचे अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर मग तुमच्या देखील बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा झाला असेल तर आम्हाला आनंदच आहे, परंतु जर अजून पण तुमच्या बँक खात्यामध्ये या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर ते तुम्हाला मिळवून देणे हे आमचे कर्तव्य आहे आणि ते आम्ही चोखपणे पार पाडत आहोत. म्हणजे अकराव्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये तात्काळ जमा करून देणे हेच आजच्या व्हिडिओचे ध्येय असून तुम्ही जर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर लगेचच तुमच्या देखील मोबाईलमध्ये हप्ता जमा झाल्याचा मेसेज तात्काळ प्राप्त होणार आहे आणि तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या चालू हप्त्याची रक्कम लगेचच जमा होणार आहे. म्हणजे केवळ दोनच मिनिटांमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होऊ शकतात. यासाठी तुम्हाला फक्त आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि घर बसल्या पाच मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलद्वारे ही तात्काळ दोन कामे पूर्ण करून घ्यायची आहेत आणि ती कामे कशा प्रकारे पूर्ण करायची याची थोडक्यामध्ये माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. तर मग लाडके बहिणींनो, तुम्हाला देखील विश्वास बसावा आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत पैसे जमा झाले आहेत ते देखील तुम्हाला माहिती व्हावे. तसेच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या कोणत्या बँकेच्या खात्यामध्ये सकाळी सकाळी राज्य सरकारने पैसे जमा केले आहेत व कोणत्या कोणत्या बँकेचे मेसेज हे महिलांपर्यंत प्राप्त झाले आहेत हे देखील तुम्हाला कळावे यासाठी तुम्हाला हे स्क्रीनशॉट स्क्रीनवर आम्ही दाखवत आहोत, ज्यामध्ये की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता धाराशिव जिल्ह्यामधून काही महिलांनी हे स्क्रीनशॉट शेअर केले असून या ठिकाणी पहा की आज सकाळी ठीक सात वाजता हा मेसेज प्राप्त झाला असून या मेसेजमध्ये या दोन लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपयाची धनराशी आज सकाळी जमा झाली आहे. तर या एका लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपयाची धनराशी देखील आजच सकाळी जमा झाली आहे. तसेच पुढे नांदेड, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम म्हणजे सर्वाधिक खानदेशामधील जिल्ह्यामधील बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी सर्वात अगोदर आर्थिक लाभ जमा झाला असून त्यांनी देखील त्यांच्या मेसेजचे स्क्रीनशॉट या ठिकाणी पाठवले आहेत, ते देखील तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता. तर मग अजून पण तुमच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा झाला नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या खात्यामध्ये या चालू हप्त्याचे दीड हजार रुपये मिळवा. तर मग लाडके बहिणींनो, तुम्ही राज्यामधील बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचे स्क्रीनशॉट तर पाहिलेच असतील, परंतु यामधील एक वेगळी गोष्ट तुम्ही नोटीस केली नसेल आणि ती गोष्ट म्हणजे राज्य सरकारने काही महिलांच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपये तर काही महिलांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये काल जमा केले आहेत. तर यामागील नेमके कारण काय असू शकते? तर कदाचित राज्य सरकारकडून घोषित केल्याप्रमाणे वाढीव हप्त्याचा लाभ वितरित करण्यास सुरुवात केली असेल व त्या प्रकारे एकवीसशे रुपयांचा आर्थिक लाभ राज्य सरकारने जमा केला असेल आणि ज्या महिलांना दीड हजार रुपये मिळाले असतील त्यांच्या बँक खात्यामध्ये पुढील दोन दिवसामध्ये अतिरिक्त एक हजार रुपये जमा करून त्यांना देखील एकवीसशे रुपयांचा लाभ राज्य सरकार वितरित करू शकते. कारण की आम्ही स्वतःहून कोणत्याही प्रकारे ही बातमी देत नसून चक्क राज्यामधील काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारने आज एकवीसशे रुपये जमा देखील केले आहेत, परंतु त्याचा अगदी ठोस पुरावा आमच्याकडे नसल्यामुळे आता आम्ही नेमके हे पैसे कशाचे आहेत आणि राज्य सरकारने या हप्त्यामध्ये वाढ केली आहे की नाही हे तुम्हाला पुराव्यासहित सांगू शकत नाही, परंतु पुढील काही काळामध्ये राज्य सरकारकडून याची देखील घोषणा करण्यामध्ये येऊ शकते. तसेच कदाचित त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये गॅस सिलेंडरच्या पैशाची रक्कम देखील राज्य सरकारने जमा केलेली असू शकते, कारण की राज्य सरकारकडून नऊशे रुपये किंवा एक हजार रुपये गॅस सिलेंडरसाठी वितरित करण्यामध्ये येणार होते आणि त्याची देखील रक्कम या मे महिन्याच्या हप्त्यासोबत जमा करण्यामध्ये येणार असल्याची घोषणा स्वतः राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या कालच्या दुपारच्या पत्रकार परिषदेमध्ये केली होती. तर मग लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक खात्यामध्ये हा मे महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर तुम्हाला तुमच्या मोबाईलद्वारे हा हप्ता कसा मिळवायचा आहे याबद्दल केवळ दोन मिनिटांमध्ये संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. तर मग तुम्हाला काय करायचे आहे तर तुमच्या मोबाईलमध्ये लाडकी बहीण योजनेची अधिकृत अशी वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाकून लॉग इन करून घ्यायचे आहे. तसेच तुम्ही या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले आहेत, तसेच कोणता हप्ता किती रुपयाचा जमा झाला आहे आणि येणाऱ्या महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी काही अडचण आहे का हे देखील तुम्ही एका क्षणामध्ये या ठिकाणी पाहू शकता. व सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर काही अडचण असेल म्हणजे काही महिलांची ई के वाय सी अपूर्ण असते तर काही महिलांच्या बँक खात्याला त्यांचा मोबाईल नंबर लिंक नसतो, तर अशा प्रकारची काही किरकोळ कामे तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलद्वारे एका क्लिकमध्ये पूर्ण करू शकता व त्या क्षणाला तुमच्या बँक खात्यामध्ये या चालू मे महिन्याच्या हप्त्याचा लाभ प्राप्त देखील करू शकता. म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला तात्काळ तुमच्या मोबाईलद्वारे ही काही दोन कामे पूर्ण करून घ्यायचे आहेत आणि ही कामे तुमचे पूर्ण झाली की पुढल्या काही क्षणामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे राज्य सरकार जमा करणार आहे आणि याचे अपडेट स्वतः राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केले आहे. तसेच यामधील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला मागील एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झाला असेल तर उद्या, परवा किंवा कदाचित त्याच्या दुसऱ्या दिवशी देखील या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आज पहिल्या टप्प्याअंतर्गत राज्यामधील काही विशिष्ट जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आणि काही विशिष्ट बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा करण्यामध्ये आली असून योजनेचा दुसरा टप्पा व तिसरा टप्पा पुढील तीन दिवसामध्ये राबवण्यामध्ये येणार आहे आणि त्या अंतर्गत तुमच्या देखील बँक खात्यामध्ये या अकराव्या हप्त्याचे पैसे नक्की जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग तुम्ही नेमक्या कोणत्या जिल्ह्यामधील आहात आणि तुमच्या खात्यामध्ये हा चालू मे महिन्याचा हप्ता जमा झाला आहे का नाही आणि जर जमा झाला असेल तर नेमका किती रुपयाचा जमा झाला आहे हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तात्काळ सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.